नमस्कार मंडळी, उपवासामध्ये नेहमी तेच तेच फराळाचे पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा ही खमंग कुरकुरीत चविष्ट अशी उपवासाची बटाटा भजी नक्की करून बघा. अजिबात तेलकट होत नाही, चवीला एवढी जबरदस्त की उपवास नसताना देखील या भज्यांसाठी उपवास कराल हे मात्र नक्की. रेसिपी आवडली की एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी मध्यम आकाराची 3 कच्ची बटाटी घेतलेली आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर यावरची ना आपण साल काढून टाकूया. तर इथे मी ना तीनही बटाट्यांवरची साल काढून टाकलेली आहे. आता काय करायचं, हे बटाटे ना आपल्याला किसून घ्यायचे. तर बटाटे किसण्यासाठी इथं मी ना मोठ्या होल असलेल्या किसणीचा वापर करतेय, म्हणजे आपले हे बटाटे छान असे मोठे मोठे किसले जातील. तर हा बटाटा ना आपल्याला छान असा मोठा मोठा किसून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय छान असा मोठा मोठा बटाटा आपला किसून झालेला आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने राहिलेले 2 बटाटेही आपण किसून घेऊया. तर हा बटाटा ना मी छान असा जाडसर किसून घेतलाय बघा. आता काय करायचं, यामध्ये ना आपल्याला भरपूर असं पाणी घालायचंय आणि 2 मिनिटांसाठी हा बटाटा ना आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी छोटी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालतेय. त्यानंतर यात घालूया 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे पूड, त्यानंतर 2 चमचे यामध्ये आपल्याला ताजं फ्रेश असं दही घालायचंय. तरी ते दह्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस घातला ना तरी सुद्धा चालेल. सोबतच चवीपुरतं मीठही घालूया. त्यानंतर छोटी अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचंय आणि छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं फिरून झालेलं आहे. तर आपली ही उपवासाची चटपटीत चटणी बनवून तयार झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. तर इथे 2 मिनिटं झालेली आहेत. आता हा किसलेला बटाटा ना आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये असणारं स्टार्च ना पूर्णपणे निघून जाईल.
तर हा बटाट्याचा खीस ना 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतला आणि त्यामधलं सगळं पाणी घट्ट असं पिळून काढून टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकताय छान असा मोकळा झालेला आहे आणि पांढरा शुभ्र देखील झालेला आहे. आता यामध्ये ना आपण काही साहित्य घालूया. आता यामध्ये आपल्याला 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या, सोबतच चवीपुरतं मीठही घालूया. एकदा हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये ना आपल्याला एक छोटी अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ घालायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे वरईचं पीठ घालायचंय, म्हणजेच भगरीचं पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला जिरेपूड घालायची आहे. आता तुम्ही उपवासामध्ये जिरे खात नसाल ना तर नाही घातलं तरी सुद्धा चालेल. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हे सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घेऊया. तर इथे मी ना सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. हे बघा, तर आपलं हे भज्याचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता भजी बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे तेल ना आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. तेल आपलं चांगलं गरम झालं की अशा पद्धतीने छोटी छोटी भजी यामध्ये आपल्याला सोडायची आहे. भजी आपली तेलामध्ये सोडून झाली की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरती ही भजी ना मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर ही भजी ना मी छान अशी हलक्या सोनेरी रंगावरती कुरकुरीत अशी तळून घेतलेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळी भजी मी तळून घेते.
तर इथे आपले खमंग कुरकुरीत उपवासाचे बटाटा भजी बनवून तयार झालेली आहेत आणि सोबतच चटपटीत चटणी देखील बनवून तयार आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.